maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
कामशेत पोलिसांकडून 56,92,000 रुपये किमतीचा गांजा जप्त. पुणे ग्रामीण पोलीस दलाची दमदार कामगिरी. दिनांक 22/8/2024 रोजी सकाळी कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र पाटील यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत ताजे तालुका मावळ हद्दीतून जुने हायवे रोडकडून ताजे गावाकडे जाणाऱ्या रोडमार्गे मळवली लोणावळ्याकडे चार इसम त्यांच्या ताब्यातील सिल्व्हर रंगाची वेर्ना कारमधून गांजाची वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाल्याने लागलीच त्यांनी माननीय वरिष्ठांना मिळालेल्या बातमीचा आशय सांगून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी लोणावळा विभाग यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे दोन पथके तयार करून सापळा लावला. त्यानंतर मिळालेल्या बातमीनुसार एक वेर्ना कार हायवे रोडने ताजे गावाकडे आलेली दिसली. त्यावेळी सापळा कारवाईसाठी तयार पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना निरीक्षक रवींद्र पाटील यांनी सूचना दिल्याप्रमाणे छापा टाकून कारची आणि डिक्कीची पाहणी केली असता डिक्कीमध्ये एकूण 98 किलो वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर कारमधील एक अभिषेक अनिल नागवडे वयवर्ष 24, दोन प्रदीप नारायण नामदास वयवर्ष 25, तीन योगेश रमेश लगड वयवर्ष 32, वैभव संजीवन नेडे वयवर्ष 23, सर्व राहणार PMT स्टॉपजवळील मराठी शाळेजवळ कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना गांजा बाळगल्याबद्दल ताब्यात घेऊन छाप्यामध्ये मिळून आलेला एकूण 98 किलो वजनाचा गांजा, एकूण 48,50,000 रुपये किमतीचा गांजा तसेच 8 लाख रुपये किमतीची वेर्ना कार, 42,000 रुपये किमतीचे तीन मोबाईल हँडसेट असे एकूण 56,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यावरून सदर इसमांवर कामशेत पोलीस स्टेशनला गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम सन 1985ने कलम 8 क, 20 क अशा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री रवींद्र पाटील तसेच पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, सहाय्यक फौजदार नितेश कदम, पोलीस अंमलदार रवींद्र रावळ, जितेंद्र दीक्षित, समीर करे, रवींद्र राय, गणेश तावरे, प्रतीक काळे, गणेश ठाकूर, शिवाजी टकले, सचिन निंबाळकर, पवन डोईफोडे, होमगार्ड सुशील लोखंडे, रामदास पोटफोडे यांनी कारवाई केली.
मैं सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पुलिस अधिकारी लोनावला.
ऑगस्ट 22 रोजी प्रभारी अधिकारी कामशेत रविंद्र पाटिल को एक गोपनीय इंफॉर्मेशन मिली थी कि ताजे गांव से मलवली और लोनावला की तरफ एक हुंडई वरना गाड़ी जा रही है जिसमें अमली पदार्थ है। तो उन्होंने तुरंत ट्रैप लगा के चेक किया तो 4 आरोपी के साथ 98 किलोज गांजा उसमें गाड़ी में मिली थी। तो चारों आरोपी जो शिरूर तालुका के रहने वाले हैं उनके ऊपर NDPS act के तहत गुना दाखिल किया है। ये केस में टोटल 56,92,000 वर्थ मुद्देमाल जब्त किया है। ये कार्रवाई संकल्प नशा मुक्ति अभियान के अंतर्गत हुई है। संकल्प नशा मुक्ति अभियान पिछले एक साल में लोनावला उपविभाग में पुलिस के तरफ से शुरू किया गया है। ये अभियान ड्रग अब्यूज़ और ड्रग एडिक्शन को दूर करने के लिए स्टार्ट किया गया है। ये अभियान के अंतर्गत अभी तक पिछले एक साल में 71 केसेस NDPS act के तहत रजिस्टर हुए हैं। इसमें 102 आरोपी अभी तक हम लोग ने उनके ऊपर कार्रवाई किया है और टोटल 1 करोड़ 96 लाख वर्थ मुद्देमाल अभी तक जब्त हुई है।
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.